माझे नाव तानाजी शिवाजी क्षीरसागर, राहणार रामराव पवार नगर, गोळीबार मैदान, गोडोली, सातारा. मी सहाय्यक फौजदार म्हणून रिटायर झालो आहे. मला हे सुरुवातीपासून लाईट बिल आत्तापर्यंत 1200, 1300, 1400 रुपयापर्यंत येत होतं. त्यानंतर मला समित्र सोलर पॅनलची माहिती मिळाली कंपनीची. मग मी त्यांच्यामार्फत टाटा सोलर म्हणून घेतलेले आहे. तर त्यांची सर्व्हिस मला आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने मिळाली आणि आत्ता माझे लाईट बिल आहे ते शून्य येते. समित्र पॅनलचं ह्याचं 2 वॅटचं कनेक्शन घेतलेलं आहे. सोलर पॅनलने मला सबसिडी मिळवून दिलेली आहे. मी 1,60,000 रुपये भरले होते, त्यातील मला 60,000 रुपये सबसिडी परत मिळाली तात्काळ आणि ती तात्काळ त्यांनी मग हे करून दिलेली आहे. त्यांची पीठ जे वर्क टीम आहे ती चांगली आहे. समित्र सोलर या कंपनीकडून युनिट सोलर पॅनल घेतलं तर त्यापासून आपल्याला चांगला फायदा होईल आणि त्यांची जे टीम आहे ते आपल्याला चांगले सहकार्य करेल.